सर, लोकसभाच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पण स्वतः उमेदवार म्हणून उभं होता, तर या मतदारसंघात तुम्हाला काय वाटते, काय झालं होतं नेमकं? रविंद्र वायकर यांचं नाव आता आलेलं आलेलं आहे आणि तो ह्या मतदारसंघात त्याचा तो जिंकून आलाय, तर तुम्ही काय तुम्हाला काय वाटतंय, काय झालेलं असेल?
चार तारखेला आम्ही त्यांच्या मेहुणा आणि त्यांच्या मुलगीला मोबाईल वापरताना काउंटिंग सेंटरमध्ये मोबाईल वापरताना धरलेला आहे आणि आम्ही अ, याच्या अ, विरुद्ध पोलीस कंप्लेंट पण दिलेली आहे, पण अजूनपर्यंत एफ आय आर झालेली नाही आहे. आणि आम्हाला असं वाटतं आहे की अ, वायकर साहेब आले त्याच्यानंतर ते गोंधळ झाली आहे. फोन चालू होता कंटिन्युअस तीन वाजेपर्यंत, त्यांच्या नंतर त्यांचा फोन कंटिन्युअस चालू होता आणि ते आले, धांदल झाली आणि नंतर ते काउंटिंगमध्ये डिफरन्स झाला. म्हणून आम्हाला अ- असं बोलायचं आहे की इलेक्शन दुबारा व्हावे.
तर आता मतमोजणी जे होता, आता काउंटिंग जे होता ते सेकंड टाईम पण झालेलं होतं, तर तुम्हाला काय वाटते, जेव्हा फर्स्ट टाईम झालेलं होतं तेव्हा अमोल कीर्तीकरचं नाव समोर आलं होतं, जेव्हा सेकंड टाईम झालेलं होतं तेव्हा रवींद्र वायकरांचं नाव झा नाव डिक्लेअर झालं होतं, तर सेकंड टाईमच्या वेळी काही चूक झालं होतं की काय झालं होतं? रिकाउंटिंगमध्ये काय झालं होतं का?
पहिला तर एक तुम्ही चुकीने ग- गोष्ट करताय की रिकाउंटिंग झालेलाच नाही आहे. रि रिकाउंटिंगचा लेटर जे दिला होता अमोल वायक अमोलनी, तो एक्सेप्ट झालाच नाही, ते लेट झाले. आणि त्याच्या अगोदर त्यांनी डिक्लेअर केला होता सात त्रेपन्नला वायकर साहेबाचं नाव डिक्लेअर केलेला होता आर ओ साहेबनी, आर ओने. तर त्याच्यानंतर जे लेटर दिला त्याला रिजेक्ट केलेला आहे की डिक्लेअर झाल्यानंतर ते लेटर घेत नाही आहे.
तुमचं नाव, पक्षांचं नाव?
भरत शाह आणि हिंदू समाज पार्टी.